हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि विशेष महत्त्व प्राप्त असलेला सण म्हणजे गुढीपाडवा. महाराष्ट्र आणि दक्षिण भारतात हा पारंपरिक सण चैत्र शुक्ल प्रतिपदेला साजरा केला जातो. या दिवसापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा साजरा केला जाईल. तत्पूर्वी आपण गुढीपाडवा का साजरा करतात यामागचे काही इतिहास आहे, याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. वसंत ऋतूच्या आगमनाची नांदी म्हणजे चैत्र शुद्ध पत्री प्रतिपदा. या दिवसाचे ब्रह्मपुराणात विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. ब्रह्मपुराणात सांगितल्याप्रमाणे महाप्रलयानंतर जेव्हा ब्रह्मदेवाने विश्वाची उत्पत्ती केली तो दिवस होता चैत्र शुद्ध प्रतिपदा. म्हणजेच सोप्या भाषेत सांगायचं झालं तर या दिवशी पृथ्वीतलावर नवजीवनाची निर्मिती करण्यात आली. तसेच एका पौराणिक कथेनुसार श्री रामचंद्रांनी रावणाचा पराभव करून नकारात्मकतेवर विजय मिळवला आणि चौदा वर्षाचा वनवास संपवून माता सीतेसह अयोध्येत परतले. म्हणून या दिवशी विजयोत्सव साजरा करण्याहेतू गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली. गुढीपाडवा साजरा करण्यामागे काही ऐतिहासिक संदर्भ देखील आहेत. पैठण प्रतिष्ठान नगरीमध्ये सातवाहन राजाने त्याच्या पराक्रमशून्य प्रजेत आत्मतेज फुंकून चैतन्य जागृत केले. तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. सुमारे दोन हजार वर्षापूर्वी याच दिवशी शालिवाहन शकाचा पार प्रारंभ झाला होता आणि तेव्हापासून मराठी कालगणनेची सुरुवात झाली. आजच्या गुजरात, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात ही कालगणना आजही प्रचलित आहे. त्यामुळे या भागामध्ये हा दिवस युगादी तथा उगादी म्हणून साजरा केला जातो. पडव पाडव या संस्कृत शब्दाचा मराठी अपभ्रंश पाडवा असा होतो, ज्याचा शुद्ध मराठीत चंद्राची कला असा स्पष्ट अर्थ आहे. चैत्र शुद्ध प्रतिपेद प्रतिपदेनंतर चंद्र कले कलेने वाढतो आणि म्हणून या दिवसाला चैत्र पाडवा म्हणून ओळखले जाते. पूर्वजांनी या दिवशी केल्या जाणाऱ्या पूजाविधींचा निसर्गाविषयी कृतज्ञता पाळण्याशी संबंध सांगितला आहे. पराक्रम, विजय, सर्जनशीलता, उत्पत्ती आणि चैतन्याचे प्रतिकात्मक पूजन म्हणजे गुढीपाडवा असे पूर्वजांनी म्हटले आहे. शिवाय चैत्र महिन्यानंतर शेतकरी नव्या पेरणीसाठी शेत तयार करतो.
त्यावेळी शेतीची प्राथमिक कामे, शेताची सफाई आणि न नवपेरणीचे नियोजन केले जाते, ज्यासाठी संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन निसर्गाचे आभार मानतो आणि म्हणून या दिवशी या दिवशी गुढी उभारणी केली जाते. आयुर्वेदानुसार गुढीपाडव्याला कडुलिंब, गूळ, धने आणि ओवा एकत्र करून खाल्ल्याने उन्हाळ्यातील बऱ्याच व्याधी दूर होतात. या काळात रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हे पदार्थ सहाय्यक ठरतात. काही भागात गुढीपाडव्याला नव्या वर्षासोबत नव्या व्यवहाराची सुरुवात केली जाते. काही ठिकाणी सरस्वती तर काही ठिकाणी लक्ष्मी मातेचे पूजन केले जाते. असा हा विविधतेने नटलेला चैत्र पाडवा मानवी जीवनात आरोग्य आणि चैतन्याची उधळण करतो. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेतली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बातमीच्या नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.